नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या आणि 25% वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की बहुतांश शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की आता खरीप हंगाम 2024चा पीक विमा आमच्या खात्यामध्ये कधी कधी येणार, हेक्टरी किती रुपये येणार, कोण्या पिकाचा येणार, 25% अग्रिमचा येणार का 25% वैयक्तिक क्लेमचा येणार आणि कधीपासून आमच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार, याच्या संदर्भात सगळ्या शेतकऱ्यांना प्रश्न होता आणि या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार याची माहिती आपण जिल्हानिहाय, तालुकानिहाय व महसूल मंडळनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील जवळपास 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा जवळपास 500-550 कोटी रुपयाचं वितरण होणार आहे. एकंदरीत 7 लाखापेक्षा जास्त शेतकरी 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी नांदेड जिल्ह्यातील पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील 9 तालुक्यातील 9 तालुक्यातील जवळपास 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना जवळपास 7,07,000 शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाचा सोयाबीन आणि कपाशी आणि तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व सरसकट पिकासाठी 25% अग्रिमच्या विम्याचं एकूण 350 कोटी रुपयाचं वितरण हे परभणी जिल्ह्यामध्ये होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील जवळपास 42 महसूल मंडळामध्ये एकंदरीत सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचं अग्रिमच्या पिकाचं वितरण खरीप हंगाम 2024 साठी होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होणार आहे. एकंदरीत हिंगोली जिल्ह्यातील 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 110 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होणार आहे. त्यामुळे या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये जवळपास 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून ह्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. या 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमचं वाटप आणि उर्वरित राहिलेले जिल्हे तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम केलेला होता आणि ज्या शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेम करून पात्र ठरवण्यात आलेला होता त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. अमरावती जिल्ह्यातील जवळपास भरपूर शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केले होते. अशा क्लेम दाखल केलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे.
याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा भरपूर शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केले होते आणि भरपूर शेतकऱ्यांचे क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र सुद्धा ठरवण्यात आलेले आहेत. त्यामुळे हे क्लेम पात्र ठरवण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या खरीप हंगाम 2024च्या 25% वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये होणार आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील एकूण 42 ते 46 महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांना आपला क्लेम केलेला होता त्या सर्व 46 महसूल मंडळातील शेतकऱ्यांचे क्लेम पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यामुळे या अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा या पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आणि नुकसानग्रस्त झालेला जिल्हा तो म्हणजे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. बुलढाणा जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम दाखल केला होता त्या सर्व शेतकऱ्यांचे जवळपास 85 ते 90% शेतकऱ्यांचे क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा या पीक विम्याचं वितरण होणार आहे. वाशिम जिल्ह्यातील जवळपास एकूण 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या 52 महसूल मंडळातील ज्या ज्या शेतकऱ्यांना आपला क्लेम दाखल केले होत्या जवळपास 70% शेतकऱ्यांचे क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र ठरवण्यात आल्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण होणार आहे आणि लवकरच होणार आहे. तर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. नाशिक जिल्ह्यासाठी सुद्धा भरपूर शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेले होते, त्यामुळे त्या शेतकऱ्यांचे क्लेम सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र ठरवण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो याच्या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण होणार आहे. एकंदरीत एकूण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 78 महसूल मंडळातील ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केले होते अशा क्लेम दाखल केलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे आणि या वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण होणार आहे. एकंदरीत लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातील भरपूर शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम दाखल केल्यामुळे या वैयक्तिक क्लेमच्या साठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे जवळपास आपण जर पाहिलं तर हे एकंदरीत हे सगळे महत्त्वाचे जिल्हे होते. याच्या व्यतिरिक्त आता जे एखादा जिल्हा माझ्याच्यानं विसरून राहिलेला असेल तर त्याही जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना आपला क्लेम दाखल केलेला असेल तर त्याही जिल्ह्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा जे असेल पीक विमा तो त्या जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. ही सर्व शेतकऱ्यांना माहीत असावी म्हणून ही माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त खरीप हंगाम 2024च्या पीक विम्यासंदर्भात तुमच्या जिल्ह्याची जर माहिती पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमचा जिल्हा सांगा, तुमच्या जिल्ह्याची माहिती मी तुमच्या जिल्हानिहाय, तालुकानिहाय व महसूल मंडळानिहाय सांगण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो याच्यामध्ये आता ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये पीक विमा किती रुपयापर्यंत वाटप होणार हे सांगणार आहे. मित्रांनो किमान 12,500 रुपये सोयाबीनसाठी, किमान 5,500 रुपये कपाशीसाठी आणि जास्तीत जास्त 32,500 रुपये सोयाबीनसाठी आणि जास्तीत जास्त 18,500 कपाशीसाठी जास्तीत जास्त अशा प्रकारे पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि इतरसुद्धा पिकासाठी जे तुमचा क्लेमचं कॅल्क्युलेशन होईल, कॅल्क्युलेशनप्रमाणे तुम्हाला पीक विम्याचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात येईल. आणि एकंदरीत राज्याचं सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना वितरित होईल आणि हे राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना वितरित झाल्याबरोबर खरीप हंगाम 2024चा जे काही 25% अग्रिमचा विमा ज्या जिल्ह्यामध्ये मंजूर आहे, ज्या जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा विमा मंजूर आहे, अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये होणार असल्याची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या आणि 25% वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.